लोकांचा विरोध लक्षात घेता तस की मी हे कामकाज केलं न नको पाहिजे होतं दीक्षा घेतली म्हणून तिथे स्मारक उभं राहावं असं त्या ठिकाणचं आहे त्याच्यामुळे हे कमर्शलायझेशन जे चाललेलं आहे दीक्षाभूमीचं हे थांबवण्याचा भाग नागपूरची जनता करते लोक आपल्या विरोधात जातील एवढी फक्त एवढं फक्त त्याच्या लक्षात घ्यावं वंचितोजनाबाजी हे आंदोलन करण्याच्या पाठीमागे दीक्षाभूमीवरती पार्किंग ज्यावेळेस होणार असं जाहीर झालं तिथपासून लोकांनी विरोध करायला सुरुवात केली लोकांचा विरोध लक्षात घेता ट्रस्टींनी हे कामकाज केलं नको पाहिजे होतं पण विरोध करूनही त्यांनी बांधकाम सुरुवात केलं आज आपल्याला असं दिसतंय की नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात दीक्षाभूमीवरती आंदोलन चाललेलं आहे आणि ते कामकाज थांबवण्याचा भाग चाललेला आहे ट्रस्टीजना विचारलं पाहिजे की तुम्ही लोकांच्या भावनेत का खेळताय दीक्षाभूमी ही शासनाने दीक्षा घेतली म्हणून तिथे एक स्मारक उभं राहावं असं त्या ठिकाणचं आहे विजयादशमीला लाखो लोक येतात याच्याबद्दल दुमत नाही पण त्यांनी कधीही आम्हाला पार्किंगला जागा मिळत नाही अशी तक्रार केलेली नाही त्याच्यामुळे हे कमर्शलायझेशन जे चाललेलं आहे दीक्षाभूमीचं हे थांबवण्याचा भाग नागपूरची जनता करते ट्रस्टीजना आम्ही असं आवाहन करतोय की तुम्ही हे थांबवा पार्किंगची काहीही गरज नाही आपण थांबवलं नाही तर लोक आपल्या विरोधात जातील एवढी फक्त एवढं फक्त त्यांनी लक्षात घ्यावं वंचित बहुजन आघाडी हे आंदोलन करण्याच्या पाठीमाग्या आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट